आताची सर्वात मोठी बातमी, निवडणुकीला गालबोट लागलं आहे. नाशिकमध्ये नांदगाव परिसरात राडा झालेला आहे. अडवलेल्या मतदारांना चौकशी करून मतदान केंद्रावर पाठवले. निवडणूक आयोगाच्या पथकाने देखील केली चौकशी.
आता सिच्युएशन कशी?
या ठिकाणी आम्ही जेव्हा कॉल आला का काही लोकांना अडवून ठेवलेलं आहे, कॉल आल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर इथे घटनास्थळी आले, सी ए पी एफ इथं आलेली आहे, त्याच्यानंतर मी इथं पोहोचलेलो आहे आणि फ्लाईंग स्क्वॉड जो असतो गाड्या चेक करायला किंवा काही संशयित लोकांना चेक करायला, तो फ्लाईंग स्क्वॉड इथं आलेला आहे. त्यांनी चेक केलेला आहे, त्यांनी व्हेरीफाय केलेला आहे आणि व्हेरीफाय करून आता ट्रॅफिक सगळी क्लिअर केलेली आहे. परिस्थिती आता पूर्णपणे शंभर टक्के नियंत्रणामध्ये आहे.
सर, एक असा आरोप केला जातो आहे का हे जे मतदार आहे आणि यांना जाणून बुजून दोन ते तीन तास अडवण्यात आलेलं आहे विरोधकांनी, काय म्हणाले?
नाही, तसं जाणून बुजून म्हणता येणार नाही. जर कोणाच्या मनात काही शंका असेल त्यांनी जरूर आम्हाला कळवावं आणि जी यंत्रणा आहे ती व्हेरीफाय करायचं काम त्याचं करणार आहे. आता हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून त्यांना सोडलेलं आहे.
सर, हे हे सर्व त्यांच्या गाड्या होत्या आतून.
दोघं उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही का या बाबतीत राडा झाला, काय सांगणार?
हा, उमे त्या एक दोन उमेदवार जे आहेत नांदगावचे, त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु पोलीसमध्ये होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
धक्काबुक्की झाली.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली हे कुठले लोक आहे, मतदारसंघातले का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत, एफ एस टीने सांगितलेलं आहे का ते मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सोडलेले आहेत त्यांना.
ते बिहारी असल्याचा देखील आरोप झाला.
नाही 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 बिहारी वगैरे कोणी नाही आहे, बिहारी कोणी नाही आहे. परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे.